हॅलो थमनेल पाहून तुम्ही आला असाल तर बरोबर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि जे कोणी स्कूलला जातात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे तर म्हणजे स्कूलमध्ये घालण्यासाठी नाही तर हा व्हिडिओ आहे स्कूलमध्ये फॅ वेस्ट डेजपासून जो तुम्ही फॅ फॅ फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन वगैरे असतं त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहा आणि कसा बनवायचा आहे हेच कट एकदम परफेक्ट लाँग आणि पेपर जास्त न कटिंग करता हा व्हिडिओ तर आपण थोडक्यात हा व्हिडिओ आता पाहूयात कसा वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडला तर शेअर पण करा एकदम साधा सिंपल पद्धतीत तुम्हाला समजून सांगणार आहे आता आपण घेतलेले आहेत न्यूज पेपर पाहू शकताय मस्त न्यूजपेपर घेतलेले आहेत एवढे सारे पण लागणार नाहीत जेवढे लागणार तेवढे साईडला काढूयात तर हा घेतलेला आहे आपण न्यूजपेपर एक त्याचं बनवायचं आहे आपल्याला सेजूला स्कर्ट आणि सेजूपर्यंत बसली आहे बघ पाहती दिवसभर काय झालं नाही माझ्याच्या आणि श्री होता त्याच्यामुळे आता तिकडे श्री आहे चला मग ह्याला फोल्ड करायचंय आपल्याला आता आपल्याला हे ना असं फोल्ड करायचंय हे पाहू शकता एक साईडने पहिलं वरच्या परत आपल्याला उलटी मारा एक खालच्या साईडने असं आपल्याला वर खाली वर खाली फोल्ड करत जायचंय हे बनून घेतलेलं आहे एक आणि दोन सोबतच त्याला आता नाही का आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे हे साईडला ठेवूयात आता एकच घेऊयात हेला सेट म्हणजे से सेट आहे करूयाला फॅन बंद कर बाळा अशा पद्धतीने सेट करायचं आहे वरची बाजू छोटी आणि खालची थोडीशी आपल्याला मोठी ठेवायची आहे जेणेकरून खालचा घेर आला पाहिजे आपल्याला जरा आला पाहिजे वर आपल्या थोडी कंबर छोटी आहे कारण छोट्या मुलीचं बनवतोय आपण त्याच्यामुळे तर तिच्या कमरेला जेवढा बसणार आहे तेवढं आपलं हे रेडी झालेलं आहे आता आपण इथं थोडीशी चिपटलपट्टी लावून ठेवायची जेणेकरून हे साईडला नाही पाहिजे सेट राहिलं पाहिजे अशा पद्धतीने हे सेट झालेलं आहे सर्व असं बनवून घेतलेलं आहे ते आपण दाखवूया पेपर आता आपण चिटकून घेतलेले आहेत अशा पद्धतीने करून घेतले ते सर्व पेपर आणि आता आपल्याला पुन्हा फिमे फूर लावायचा आहे अशा पद्धतीने एका साईडला एक आणि त्याच्यावरती हा जो पार्ट आहे चांगला चिपकून घ्यायचा आहे आपल्याला पाहू शकता एकदम व्यवस्थित चिपकून घेतलेला आहे आणि हा आपला झीर एकदम रेडी झालेला आहे थोडी चिकटपट्टी लावून घेऊया तर अशा पद्धतीने झालंय सिजी मागून नको अजून खूप करायचं आहे आपल्याला आणि माग कमी पडलंय तिथं दोन पेपर अजून आपल्याला जोडावे लागणार आहेत तर चला ते पण जोडून एकदम स्कर्ट मस्त आणि छान तयार करूया मेरी स्कर्ट अभि बना चुकी दोन साइड से टेप चुका है, ये उलटा साइड आहे और इधर इस वाले साइड से भी टेप लगा चुका है या साइड ने पण टेप लावले आणि ह्या साइड ने पण जास्त मजबूत होतं मग असं टेप वगैरे लावल्यावर आता आपण सीजूला नाही का पूर्ण परफेक्ट आले का कमरेला ते पाहूया का हा व्यवस्थित नाही आताच फाडून दाखव वाव ऐसी स्कर्ट लग रही है क्यूट एकदम बहुत ही बढ़िया मस्त यार मस्त मस्त लागते बाकीच करूयात दे फाडती हा चला आता ब्लाऊज बनवायचे आपल्याला आणि त्याची डिझाईन पण आधी स्कर्ट फायनल करूयात हा दाखवत आपल्याला स्कर्ट शिज एकदम रेडी झालेलं आहे दुसऱ्या साईड मी थोडस जॉईंट करून घेऊयात किंवा नाही जॉईंट केलं तरी चालेल ते नंतर घालायच्या टायमिंगलाच केलं तरी पण चालतंय हे तर एकदम ओके झाले आता आपण बनवूयात मस्त डिझाईनवाला ब्लाउज पेपर लादो से जल जल्दी से फटाफट हमने न्यू पेपर लिया इस वाले आ, अभी ये, ये कलरफुल है इस इसलिए हमने रख दिया है।, है तो बनवाए तो तब तो ये मेरा ब्लाउज है ये कलरफुल और पेन के दिखाओ अरे एकदम परफेक्ट चीज मापस एवडे चुनू सही देखा वाले ज्वाइंट लवा की जरूरत नहीं इकड़े पहा वर गया अजुन वर हाँ हाँ एकदम मस्त एवड अपन ब्लाउज तैयार जो कलर लेना है ले सकते हैं छाला तो तो आपल्याला आहे तुला स्ट्रिप, स्ट्रिप मतलब जो आ, शोल्डर, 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 शोल्डर को ऐसे लाइक हम स्कर्ट के ऊपर वो ये ऊपर क्या बोलते हैं ब्लाउज ब्लाउज सा ब्लाउज हाँ टॉप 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 पे पहनेंगे ये पे लेना ऐसे इसके ऊपर लाइक ये स्ट्रिप लगाना मम्मी ने मोटे लिए बहुत

हाँ पूरा पहन गए पूरा कॉस्ट्यूम पहन के दिखाएंगे अच्छा पीछे से ओपन रखा है पहनने के बाद उसको स्टिच करेंगे तो थोड़े फूल वगैरह बनवाये है वरती साइड ल तो पर आता तो असा है फाइनल लुक शेजल का तो तो फिनिशिंग आम्ही पण लावून घेतलं लुक थोडासा छान वाटत कारण मी घालून नंतर मला जराशी लुक वेगळा वाटला आता छान हे घातल्यानंतर आपल्या लोक वाटायचे घातल्या नंतर लग्न आता, आता मस्त झाले ना स्कर्ट ओ माय गॉड दिन का रात हो गई हमारा स्कर्ट बनते बनते बहुत अच्छा बनाया अब टॉप भी अच्छा बन रहा है स्कर्ट भी अच्छा बन रहा है यह रफ एंड टफ बारिश में पहन के जा सकती है बारिश में भी बारिश में इसके हल क्या होगा बेहाल बहुत अच्छा मजबूत बना <laughs> <जी> है मजबूत जिस मजबूत है चलो अच्छा है ऊपर से

एक, एक ही लगा दो दो बस ऐसा अच्छा लगेगा एक लगा या दो लगा एक या ही लगा। देखो, देख लो इसे। थीक है, थीक है। देखो देखो देख ठीक ठीक है है सामने वाले पार्ट ये ठीक है ऐसा ठीक है, है। मैं काम ये छोड़ो तो नहीं। हाँ। बीच में सेंटर मान अपने लगावर फ्लावर ही सुलाना पड़ेगा इसको जुबे ऐसे रखना है हमें इसको अच्छा लग रहा है वैसे तो आता खूब छान वाट है ना। थोडस डिझाईन वगैरे हो केली समोर तर मस्त वाटतंय आणि हे पण इथं पण थोडी फिनिशिंग आली पण आमच्याकडून पुन्हा एकदा चुकला आम्ही आतमधून घालायला पाहिजे तर टॉपच्या आतमध्ये स्कर्ट घालायला पाहिजे तर त्यावेळेस ते भारी वाटलं असतं पण आता आपण उद्याच्याला घालूयात जाताना नाही तर बार बार निकालने से, से खराब हो जाएगा चलो ओके फायनली अच्छा लग रहा है yes. क्यूट लग रही है कि नंबर तुझी कंबर चाल सिकी सीखी वा वा पेपरवाले कपडे गुम का पुरा ऐसे हाथ पकड़ उड़न पंखुड़ी की तरह तो भी मम्मी इसकी डिजाइन बना रही है सीजू मना कर रही फिर भी मैं बना रही हूँ क्यों मना कर रही है नहीं चलेगा ज़्याज़ ज़्याज़ क्यों बहुत एक तो प्यारा लग रही है इधर का थोड़ा कर दो बच्चे देख दे, आज मैं उर्फी जावत की <laughs> एक नू, नू दे <laughs> दे oh है।, है ना wow. उसको बोलो लेके जाओ फैशन शो में दो दो। मेरी मम्मी ने बनाया इससे इस अच्छा तो नहीं बना सकती यार मैं बहुत ऐसी बना सकती हूँ बट अच्छा बना है स्कर्ट एंड टॉप वेरी वेरी ब्यूटीफुल मेरी इस कैच का काम होता है तर फायनली आमचा ड्रेस रेडी झाला आहे कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा चला सगळ्यांना बाय बाय